भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार समाजसुधारक आणि भारतीय जनतेचं प्रेरणास्थान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या वतीनं शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीचं अध्यक्षस्थान पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी भूषवलं हो दरम्यान या बैठकीमध्ये जयंतीनिमित्त शहरात लावण्यात येणाऱ्या बॅनर्सबाबत सूचना देताना मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलंय तर बॅनर लावण्यासाठी पूर्व परवानगी घेणं बंधनकारक असून सार्वजनिक ठिकाणी अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलंय शहरातील मिरवणुकीदरम्यान शांतता कशी राखावी याबाबत सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली मिरवणुकीसाठी ठरवलेल्या मार्गांचं पालन करणं वेळेत मिरवणूक पार पाडणं आणि ध्वनिक्षेपणाच्या मर्यादेचं पालन करणं यावर त्यांनी भर दिला तसेच नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावं आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागरूक राहावं असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं यावेळी करण्यात आलंय सर्व उपस्थितांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत सुसंस्कृत आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्याचा निर्धार या बैठकीमध्ये करण्यात आलाय दरम्यान या बैठकीला कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप शहरातील विविध सामाजिक व धार्मिक संघटनांचे प्रतिनिधी जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी पोलीस अधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134 व्या जयंती निमित्त या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने जी काही पूर्व तयारी करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये पुतळ्याला पुतळ्याच्या स्मारकाचा जो परिसर आहे तो, तो, तो स्मारकाच्या परिसरामध्ये रंगरंगोटी करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे पुतळ्या स्मारकाच्या परिसरामध्ये जी विद्युत व्यवस्था आहे तसेच स्वच्छतेविषयीच्या काही बाबी असतील आणि ज्या ज्या ठिकाणी स्टेज टाकणार आहेत त्या ठिकाणी स्वच्छता करणे पावडर मारणे या सारख्या सूचना आपण संबंधित कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी कोणती त्या कामामध्ये हायवे होणार नाही याची दक्षता आपण विभाग प्रमुखांमार्फत घेणार आहोत त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बॅनरच्या परवानगी आहेत जे जे अर्जदार ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना आपण बॅनरच्या परवानगी देणार आहोत परंतु त्यांनी जे ठिकाणी नेमून आहे त्याच ठिकाणी बॅनर लावणं अपेक्षित आहे त्याचप्रमाणे बॅनरची उंची योग्य प्रमाणामध्ये राखणं अपेक्षित आहे योग्य उंचीवर लावणं अपेक्षित आहे जेणेकरून बॅनरची कोणतेही नुकसान होणार नाही आणि त्यामुळे कायदा सुरक्षेचा प्रश्न निर्माण होणार नाही या प्रकारच्या लेखी सूचना परवानगीसोबतच आपण संबंधित व्यक्तीला देणार आहोत mm -hmm. सर्वांनी त्याचं काटेकोरपणे पालन करून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेणं अत्यंत आवश्यक आहे जेणेकरून कोपरगावमधला सामाजिक सलोखा कायम राहील अशी या ठिकाणी सर्व मंडळांना विनंती आहे त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या सर्व कोपरगाववासियांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त सर्व कोपरगाव शहरवासियांना कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि प्रशासनाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो शहरवासियांना माझं आवाहन आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्सव साजरा करताना आनंदाचं भान ठेवावं उत्सवामध्ये कुणीही गैरप्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी जे उत्सव आयोजक आहेत रथयात्रा असतील रॅली मिरवणुका असतील किंवा स्टेज प्रोग्राम असतील तर आयोजकांनी याच्यामध्ये विशेष करून काळजी घेतली पाहिजे की आपल्या मंडळाव्यतिरिक्त इतर मंडळाची किंवा दुसऱ्या गल्लीतले किंवा इतर दुसरे कोणी कार्यकर्ते किंवा अतिउत्साही लोक आपल्या मिरवणुकीमध्ये सामील होऊन मिरवणुकीचा बेरंग करणार नाही याची काळजी आयोजकांनी स्वतः घेतली पाहिजे जेणेकरून दुसरं कुणीतरी तुमच्या मंडळात घुसून आणि तुमच्या मंडळाला बदनाम करण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्यामुळे तुम्ही ती काळजी घेतली पाहिजे की तुमच्या मंडळामध्ये नाचणारे जे कार्यकर्ते आहेत ते तुमचेच राहतील दुसरा विषय असा होता की मिरवणुकीला कुठल्याही परिस्थितीत परवानगी असणे गरजेचं आहे त्यामुळे तुम्ही प्रशासनाकडनं अधिकृतरित्या मिरवणुकीची परवानगी घ्या परवानगीमध्ये मिरवणुकीचा मार्ग आणि मिरवणुकीची वेळ हे नमूद करणं गरजेचं आहे त्याचप्रमाणे मिरवणूक सुरू झाल्यानंतर मिरवणूक ही लवकर वेळेवर सुरू करावी आणि शासनाने दिलेल्या वेळेच्या आत ती पूर्ण केली पाहिजे असं प्रशासनाकडनं सर्वांना आवाहन आहे त्याचप्रमाणे मिरवणुकीमध्ये बऱ्याच वेळा काही नाठाळ लोक असतात किंवा समाज विघातक लोक जे असतात ते मद्यसेवन करतात किंवा इतर काही बेकायदेशीर गोष्टींचा उपयोग करून मिरवणूक आनंद घेणाऱ्या लोकांचा उत्साह खराब करण्याचं काम करतात त्यांच्यावरती लक्ष ठेवावं यासाठी आम्ही दारूबंदी शुल्क कार्यालयासाठी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधलेला आहे त्यांना देखील याबाबत अवगत केलेला आहे त्याचप्रमाणे मिरवणुकीमध्ये किंवा उत्सव साजरा करताना आवाजाच्या मर्यादेचं सर्वांनी भान ठेवलं पाहिजे त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये मिरवणूक वेळेवर सुरू करून मिरवणूक वेळेवर संपवली पाहिजे असं माझं सर्वांना आवाहन आहे तरी याद्वारे मी सर्व कोपरगाव शहरवासियांना आवाहन करतो कि बाबा साहिब कर की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सवाचा आनंद खूप चांगल्या प्रकारे घ्यावा कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी फ्लेक्स आणि बॅनर याच्या बाबतीत नगरपालिका प्रशासनाने काही नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाच्या अनुसरूनच प्रत्येकाने फ्लेक्स बॅनर्स लावले पाहिजे प्रत्येक फ्लेक्स बॅनर्स हा परवानगी घेऊनच लावला पाहिजे आणि ज्या फ्लेक्स बॅनरची परवानगी नसेल त्या फ्लेक्स बॅनरच्या संदर्भात नगरपालिका प्रशासन कायदेशीर कारवाई करील अशी आमची अपेक्षा आहे आणि जर कधी फ्लेक्स बॅनर बेकायदेशीर असतील तर त्या फ्लेक्स लावणाऱ्या आयोजकांवरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी प्रशासन मागे पुढे पाहणार नाही माझ्या गाव चॅनल साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव